नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिरपूर एज्युकेशन सोसायटी संचलित RC Patel Marathi प्राथमिक शाळा शिरपूर, इयत्ता पहिली, विषय मराठी. आजचा आपला घटक आहे माझे शब्द माझे मित्र. बालमित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पहिला उकार आणि दुसरा उकार या स्वरचिन्हांची ओळख करून घेतली. याप्रमाणेच आज आपण पान नंबर 33 वरील माझे शब्द माझे मित्र हा घटक शिकणार आहोत. चला तर मग बघूया. बघा बाळांनो, घरी, शाळेत, गावाला आपले खूप मित्र असतात. तसेच मोती कुत्रा, मणी मांजर आणि इतर आवडते प्राणी व पक्षी असतात ना. पण आता काय झाले बघा, शाळेत आता नवीन मित्र मिळाले आणि त्यांची नावं आहे शब्दमित्र. चला मग त्यांच्याशी मैत्री करूया. गिरव, चित्र बघ, शब्द वाच. आता इथे बघा, काही चित्र आणि त्यांच्या खाली त्यांची नावं दिलेली आहेत. ते चित्र बघा, अक्षर गिरवा आणि शब्द वाचा. चला तर मग सुरुवात करूया. मासा, विमान, रवी, बाहुली, लिंबू, दादा, चिमणी, कणीस, झुरळ, लसूण. बघा बालमित्रांनो, याप्रमाणेच शब्दमित्रांसोबत तुमच्या ओळखीचे आणखी काही शब्दमित्र बनवा. अशा प्रकारे आज आपण माझे शब्द माझे मित्र हा पाठ शिकलो. बालमित्रांनो, तुम्ही आपल्या आईजवळ बसून पाठ्यपुस्तकातील पान नंबर 33 वरील शब्द वाचा व सुंदर अक्षरात लिहा. धन्यवाद.